नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गट विकास अधिकारी यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961मधील कलम 97मध्ये गट विकास अधिकारी यांची तरतूद करण्यात आली आहे व कलम 98मध्ये त्यांच्या कार्याचा उल्लेख करण्यात आला आहे. भारतामध्ये गट विकास अधिकारी हे पद 1952 साली निर्माण करण्यात आले. गट विकास अधिकारी पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव व प्रशासकीय प्रमुख असतात. निवड MPSCद्वारे, नेमणूक राज्य शासन करते. दर्जा वर्ग 1 व वर्ग 2. नियंत्रण राजकीय, पंचायत समिती सभापती, प्रशासकीय, मुख्य कार्यकारी अधिकारी. रजा राज्य शासन देते. वेतन राज्य शासन देते. राजीनामा राज्य शासन. बडतर्फी राज्य शासनाद्वारे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.